काय भाजी? हा, पनीर. तू काय खातं परी? हा,
डाळ भात.
डाळ भात.
साक्षात परब्रह्मा तदा तस्मै श्री. लवकर लवकर. या कुंदेन्दुशेखरा या शुभ्रवस्त्रा या वीणावरदण्डकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युत शंकर देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती. आता यांच्या हातामध्ये द्यायचे. तुम्ही हात करंगी सोडा, आता हातामध्ये घ्या. आणि बघ अंजली, ही पहिली सुपारी आहे ना, याला अंगठ्याने उडवायची. हा, इकडे करू. हा, इकडे. हा, चल. काय झालं? हे थोडस लूज कर ना.
त्या याला बांधलं असतं तरी चाललं असतं. चला द्या, त्यांच्या हातात द्या, थोडं थोडं घ्या, तू पण घ्या. आणि आता हात जोडून टाकायचा. पहिली सुपारी पुढे चला तुम्ही. हा नाही, हे आता सारखं होतं. इथे अंगठा ठेव, उजवा पायचा सरळ उभे राहा ना. हा, ठेव आता अंगठा. हा, सुपारीवर ठेव ना. हा, आता उडव आता. हा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम. आता इथे टाकायचं, दोघांनी हात जोडून टाकायचं.
फिर पाठी, डोळे बंद कर, तिकडं बघ, इकडं बघ, परत इकडं.
असं तुम्ही जावाई बुवाला विचारा.
बरं बरं बरं.
मान्य आहे ना जावाई बुवा? हा,
मान्य आहे.
हा, मान्य आहे.
अरे ती मशीन पडेल रे. अरे काय तुम्ही लोक याच्याकरता बोलतो, सगळे खाली उभे राहा. तुमचा पण दिवस येईल नंतर. तोपर्यंत तुम्ही आलेले बायको जाऊन उभे राहा तिकडे.
अहो, आता तर बघून घेऊ द्या.
चला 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 चला.
ए बाबू, मग मोबाईल तर पाहिजे घरात घेऊन येतो. सिद्धू,
पकड.
सिद्धू. तनिषा, मग मोबाईल.
मला मायाच नाही माहिती.
हा, चल घेऊन जा एवढं.
रुपयाच्या बायकोला बोला तीन.
जाय ए.
रुपयाच्या बायकोला बोला.
ए बाबुल घरे कंपडले तुम्ही आहे.
हा, इधर आ 2 मिनिट.
पाहिजे मग मोबाईल फोन लाव.
आहे घरातच आहे बाजूला.
जाऊ जाऊ.
जाऊ जाऊन.
जाऊन जाऊ.
तेल पे पानी डालना, पहले से उसका फेस पोछना और फिर थैली पे। हाँ, बस खड़ी हो जाओ. हल्दी कुमकुम लगा इसको, इसको कुमकुम.
और पेपर.
तुमचं लग्न काढून
मग आता मामी.
हो, कसं जाईन आता? सकाळी काल जातील ना संध्याकाळी. आता कसं जाईन तो?
या मामी, लवकर धरा.
संध्याकाळी जाईन. आता कुठे चालला?
अंजू, उभी राहा.
अटक थोडं.
लय सारे जवळ आहेत ना मायवा.
तिकडे पाय ना.
इकडे बघा ना.
भाऊजाईच ना ओवळ.
मम्मी, मी पण ओवाळायचं असतो. मी तिची बहीण आहे ना मग.
दीदी.
बस.
नंतर थांबा, ते हे ओवाळून घे मग.
हे ठेवून देतो म्हटलं.
नाही, मग हे फुलं सगळे हे झाले ना.
काढा रे व्हिडिओ व्हिडिओ त्याचा.
व्हिडिओ चालू आहे ना.
टाकू अशी फुलं.
बाई, अश्विनी कुठे? कुकू लावत नाही का? या मग, पाच सहा वाजता होऊन जातील. चांगलं झालं, चांगलं झालं, थांबा. मग बहीण काय
नाही, मला ओढ द्या.
नाचा आता. हळद तर काय नाचवली नशीन पोराची.
काय मग आम्ही नाचलो थोडा थोडा तरी.
आहेत ना.
अरे, रात्रभर नाचले आपण तरी. नाचले होते तुम्ही?
नाचलो होतो.
मी तर नाचलो.
लावलाय ना मग?
आम्ही गाडीत नाचलो.
आरामशीर, आरामशीर थोडं.
असं पडतात आपल्या ह्याच्यात.
बहीण असते, थांबलं.
आहे ना बहिणाचं काय झालं?
मम्मी, मला पण ओवाळायचं.
ए, गप.
मला पण ओवाळायचं.
मामीचा आवाज तर बरं खुश केला.
मला जाऊ दे. मला पण ओवाळायचं.
आता त्या येऊ द्या जरा. राणी, तुम्ही सगळे बाजूला हटा ना, आता त्या येऊ द्या ना.
हाट हाट मध्ये जाऊ दे इकडे.
हा, त्या मामी झालं.
दे का मामी तू इकडं ओवाळ पटकन.
बाई, पोरगी म्हणते मला ओवाळू दे. तिला आजी यायची की हा आजी जाईल.
हे म्हणते बाई देराणी देवका आजी आहे ती चौथी, देवका आजी आहे ती तिसरी.
कोणती देव का आजी?
आई, देवका आजी आहे दुसरी, तिसरी.
माझं नाव रोशनी. माझं नाव रोशनी.
पेढे आणायला विसरलो ना.
अरे बाय, काय म्हणतात आणि देवका पहिली, ही दुसरी, ही तिसरी, हा ही तिसरी, आता ती चौथी.
तिला ओवाळायचं आहे ना.
मी म्हटलं त्या हातातून गेला आता निघून बस झाल्या मग
ते बहिणी आणि देराणी, देराणी सगळं देराणी देराणी तुषार.
माझ्या चौथी आहे ते. गेला गेला ना हातातून.
हा.
थोडीच थोडीच.
अरे काय ऐकत आणि मग गोड खाऊ का मग उलटा कर ना फुकाच्या.
घे ना, घे ना, घे तुषार घे.
थांब थांब, नाही.
मी खाऊ का तुला?
मला नाही माहिती.
हा, बस बस, दे तिला आता.
साखर खाऊ खाऊ कटायले विचार.
चला लवकर आता.
चलो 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 चलो. बोला बोला. हो ना, हो ना. हा ओ वहिनी.
ए, अंजू.
हा.
हार घालला काय?
घे रे हो, हार घालायची लय खुशी आहे गड्या तुम्हाला.
आपले आपले हार घालून आता.
राईट वाला.
व्हिडिओ काढणं पडते ना.
आणि कोणचा पाय?
नाही, इथलं तिथलं घाला.
नाही नाही, राईट नाही, उजवा.
हा, उजवा म्हणजे राईटच ना.
हा.
हो ग.
जेवला पाहिजे, जेवला.
हा थांबा. हा.
घरात काढ. हा, त्याच्यावर पाय ठेवून ये.
याच्यावरच. हा, याच्यावर पाय ठेव.
अहो, तू मागे वा, मागे वा, मागे वा तुम्ही. मागे वा, मागे वा, मागे वा.
एक कपडा टाकून दे पुढे आता.
अरे साडीवर.
थांब थांब. हा हा.
या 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 या.
नको रे, थांब ना.
मला विचारायचं.
या या. थांबा थांबा.
जाय तिकडं.
कुकरमध्ये थोडी उभी असती.